राज्यभरातील मेडिकल आणि दंत महाविद्यालयातील पदव्युत्तर प्रवेशात राज्यातील विद्यार्थ्यांना 67.5% आरक्षण देण्याचा निर्णय सर्वोच्च न्यायालयानं रद्द केला. महाराष्ट्र सरकारनं काढलेला जीआर सुप्रीम कोर्टानं रद्दबातल ठरवत मेडिकल प्रवेश आरक्षणाबाबत महाराष्ट्र राज्य सरकारला सुप्रीम कोर्टानं चांगलाच दणका दिलाय.
30 एप्रिलला मेडिकल प्रवेश घेऊ इच्छिणाऱ्यांची पहिली यादी जाहीर होणार होती. मात्र 27 एप्रिलला राज्य सरकारनं या संदर्भात जीआर काढून परराज्यातील विद्यार्थ्यांना त्यांच्या राज्यात जाऊन प्रवेशासाठी अर्ज दाखल करण्याचे निर्देश दिले होते. राज्यातील रहिवासी विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त संधी मिळावी याकरता हा निर्णय घेतल्यानं सरकारनं स्पष्ट केलं होतं. मात्र राज्य सरकारच्या या निर्णयाविरोधात मेडिकलला ॲडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या मात्र बाहेरच्या राज्यातून इथं येऊन पदवी घेतलेल्या विद्यार्थी आणि पालकांनी हायकोर्टात धाव घेतली. हायकोर्टानं 67.5% जागा केवळ राज्यातील विद्यार्थ्यांकरता राखून ठेवण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला स्थगिती दिली होती. त्यानंतर आता सुप्रीम कोर्टानंही आरक्षण देण्याचा निर्णय रद्द करत राज्य सरकारला दणका दिलाय. एकूणच या निर्णयाचा फायदा परराज्यातून महाराष्ट्रात येणाऱ्या विद्यार्थ्यांना होणार आहे. Sharp news, Pune.